जयराम रमेश नावाचे काँग्रेसचे नेते आहेत, ते केंद्रात मंत्री होते दोन हजार चौदाच्या निवडणुका आल्या तेव्हा. त्यांनी एक टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं की narendramodi हे स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. काँग्रेसचा नेता, आजही ते काँग्रेसचे राज्यसभेतले सदस्य आहेत आणि तेव्हा ते मंत्री होते. त्यांच्या विरुद्ध काँग्रेसमधल्या लोकांनी इतकी झोड उठवली. सत्यव्रत चतुर्वेदी नावाचे मध्य प्रदेशमधले काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे प्रवक्ते तेव्हा होते, आजकाल काय करतात माहित नाही, त्यांनी तर एवढी झोड उठवली की तुम्हाला एवढं कौतुक असेल नरेंद्र मोदीचं तर निघून जा भाजपत आणि तिकडे जाऊन त्यांची मोदी भक्ती करा. म्हणून परिस्थिती बदलली का? आणि ते खरोखरच एवढं मोठं आव्हान होतं की मोदी नावाच्या वादळामध्ये काँग्रेसचा पालापाचोळा होऊन गेला. पण जो सावध करत होता त्याला मूर्ख ठरवण्याची शर्यत झाली. तर आपल्यासारखे लोक जे udhavthakarey Shiv Sena यांना सावध करतात त्यांना मूर्ख ठरवण्याने आपलं काहीच नुकसान होणार नाही, आपलं काही नुकसान होणार नाही.